राहुरी पोलीस प्रशासनाच्या लाडक्या गणरायास टाळ मृदुंगाच्या गजरात व हरिनामाचा जयघोष करत मोठ्या भक्तिभावानं निरोप देण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस लाईन गणेश मंडळाची गणपती विसर्जन मिरवणूक, गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी अनेक दिवसांपासून राहुरी येथे डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न केले. 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस लाईन गणेश मंडळात सत्यनारायण पूजा करून अन्नदान करण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये ढोल, ताशा यासारखे पारंपरिक वाद्य वाजविण्यात आले. तसेच टाळ मृदुंगाच्या गजरात विसर्जन मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान बालगोपाळांनी साजरा केलेला रिंगण सोहळा नेत्रदीपक ठरला. यावेळी जय हरीचा जयघोष व टाळ मृदुंगाच्या गजरानं परिसर दणाणून गेला होता. शहरातील नेते व व्यापाऱ्यांनी मिरवणुकीचं स्वागत करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. तसेच महिला व व्यापाऱ्यांनी टाळ व मृदुंगाच्या तालावर ठेका धरला. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी गुलालाची उधळण करत फुगडी खेळून मिरवणुकीत सहभाग नोंदवला. लाडक्या गणरायाची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आल्याचं पाहून शहरातील नागरिक भारावून गेले होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून एक नवा इतिहास रचला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व राहुरी पोलीस ठाण्याचे आदर्श घेऊन तालुक्यातील सर्वच गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करावा, असं मत यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष दादा पाटील सोनवणे यांनी व्यक्त केलंय. पोलीस प्रशासनाकडून आयोजित गणेश विसर्जन मिरवणुकीत राहुरी तालुका अँकर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेत आनंद लुटलाय.